शिरपूर शहरातील शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी रिक्षाचालकांची शहर पोलीस ठाण्यात बैठक. शहरातील 9 वर्षीय विद्यार्थिनीच्या विनयभंगाच्या धक्कादायक घटनेनंतर शालेय वाहतूक करणाऱ्या रिक्षाचालकांना विद्यार्थ्यांसाठी सुरक्षा उपाययोजनांचा आढावा घेण्यासाठी 16 सप्टेंबर 2024 रोजी पोलीस निरीक्षक के. के. पाटील यांनी रिक्षाचालकांची शहर पोलीस ठाण्यात बैठक घेतली. या बैठकीत पोलीस निरीक्षक के. के. पाटील यांनी शालेय वाहतूक करणाऱ्या रिक्षाचालकांच्या युनियनच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला. या बैठकीत पीएसआय हेमंत खैरनार व शालेय वाहतूक करणाऱ्या रिक्षाचालकांच्या युनियनचे पदाधिकारी उपस्थित होते. पोलीस निरीक्षक के. के. पाटील यांनी विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी कटिबद्ध असल्याचे आश्वासन देत विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी जास्तीत जास्त काळजी घेण्याबाबत मार्गदर्शन केले. रिक्षाचालक युनियनने सुरक्षिततेच्या सर्व उपाययोजनांचे पालन करण्यास आणि आवश्यक खबरदारी घेण्यास सहमती दर्शविली. ही बैठक विद्यार्थ्यांच्या सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी एक महत्त्वाचे पाऊल आहे, ज्यामुळे भविष्यात अशा घटनांची पुनरावृत्ती टाळता येईल, असे युनियनचे प्रतिनिधी यावेळी म्हणाले.
तो परवाचा जो प्रकार झाला, त्याच्या संदर्भात साहेबांनी आमच्याशी मीटिंग घेतली. साहेबांनी व्यवस्थित सर्व मुलं कम्फर्टेबल बसायला पाहिजे अशा पद्धतीने मुलं आणायला सांगितले. आणि जो परवा जो प्रकार झाला, राजेंद्र बारी म्हणून ॲपे रिक्षावाला, त्या संदर्भात तो प्रकार जो निंदनीय होता, त्या संदर्भात साहेबांनी आम्हाला सूचना दिल्या आहेत. आणि पालकांनाही आमची एक विनंती आहे की त्याच्याकडे आता याच्या पुढे जर आला बी तर त्याच्याकडे मुलं लावू नये. आणि आम्ही त्या याच्या अगोदरच त्याच्याशी संपर्क नव्हता आमच्या युनियनचा. एक ते दीड वर्षापासून आमचा त्यांचा संपर्क नव्हता. अगोदर त्याची एक घटना झालेली होती.
याची दुसरी घटना होती.
ही दुसरी घटना आहे.
दुसरी घटना.
तेव्हाही ते निदर्शनात आलेलं होतं त्या एरियाच्या पालकांच्या, तरी पालकांनी त्याच्याकडे मुलं लावलेले होते सर. आणि तरी पालकांना अजून परत विनंती करतो आम्ही युनियनकडून की त्याच्याकडे मुलं लावू नये आता याच्या पुढे.